खूप टेन्शन येत असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा, खास तुमच्यासाठी. एक, जीवनात आलेले सुखदुःखाचे चढ उतार अनुभवून कधी आपण मोठं होतो हे समजतच नाही. खरं तर आपण खूप नशीबवान आहोत की अजूनही मायेची ऊब, मायेची सावली देणारे आईवडील आज आपल्यासोबत आहेत. कारण दोन वर्षापूर्वी कोरोनासारख्या आजाराने सर्वत्र मृत्यूचे थैमान घातले होतं. म्हणून भूतकाळात झालेल्या चुका विसरून वर्तमान व भविष्यात आपल्या आईवडिलांना त्रास होईल असे निर्णय किंवा परिस्थिती निर्माण करू नका. दोन, काही व्यक्ती तोंडावर खूप गोड बोलतात, पण लक्षात असू द्या की प्रत्येक व्यक्ती तुमचा आदरच करेल असे नाही. काही जण आपल्या समोर एक व दुसऱ्यासमोर एक असं वागतात. त्यासाठी आपण त्यांना ओळखायला हवं. अशा लोकांपासून सावध राहावे. म्हणूनच प्रत्येक व्यक्तीला हो बोलणं बंद करा. प्रत्येक वेळी नाही, पण काही ठिकाणी का होईना नाही बोलायला शिका. लोक केवळ गरजेपुरता आपला वापर करतात. गरज संपली की ते त्यांचे रंग दाखवायला सुरुवात करतात. तीन, आयुष्य हे गरजेनुसार चालत असते हे सत्य जाणून आपली वागणूक ठेवा. कारण थंडीमध्ये सर्वच सूर्याची वाट पाहत असतात, पण त्याच सूर्याचा उन्हाळ्यात मात्र तिरस्कार करतात. चार, जीवनात खूप यश प्राप्त करा, पण आपल्या लोकांना कधीच विसरू नका, खास करून त्यांना ज्यांना तुमची कदर असेल. कारण आपली कदर करणारे फार कमी लोक असतात व त्रास देणारे जास्त. पाच, आकाशात उंच उडणाऱ्या पाखरांना देखील माहीत असतं आपल्याला जमिनीवरच विश्रांती घ्यावी लागणार आहे. म्हणून कोणतीही गोष्ट मिळवल्यावर गर्व कधीच करू नका. नेहमी जन जमिनीला धरूनच जीवन जगा, कारण गर्व जास्त काळ टिकत नसतो. सहा, शांत राहणे खूप योग्य असते, पण अशा ठिकाणी कधीच शांत बसू नका ज्या ठिकाणी तुमचं अस्तित्वच संपवण्याचा प्रयत्न होत असेल. स्वतःसाठी बोलायला शिका. सात, आपले दुःख दुसऱ्यांना सांगत बसू नका, कारण ऐकणाऱ्या प्रत्येकाकडे मलम नसेल, पण मीठ मात्र सगळ्यांकडे असते, हे लक्षात ठेवा. आठ, एखाद्यासोबत केवळ गरिबीमुळे नातं संपवू नका. त्याच्या गरिबीला नाव ठेवू नका, कारण वेळ ही प्रत्येकाची नेहमी बदलत असते. नऊ, शिळी भाकर व तुटलेली चप्पल कधीही या दोघांचा तिरस्कार करू नका, कारण एकेवेळी याच शिळ्या भाकरीने आपल्या पोटाला आणि याच तुटलेल्या चपलेने आपल्या पायाला आधार दिला होता, हे विसरू नये. दहा, आपला भूतकाळ खूप त्रासदायक असेल तो वारंवार घोकत बसू नये. असे केल्यावर आपल्यालाच खूप जास्त त्रास होतो, परंतु लक्षात असू द्या, आपला भूतकाळ देखील कधीही विसरू नका. अकरा, दुसरे लोक तुम्हाला प्रत्येक गोष्टीत जर नावं ठेवत असतील तर समजून जा की तुमची प्रगती होत आहे. दुसऱ्यांना घाबरून तुम्ही करत असलेले चांगले कार्य बंद करू नका. दुसऱ्याला कमी लेखणे हे लोकांचं कामच असतं, त्याकडे दुर्लक्ष करायला शिका. बारा, प्रत्येक वेळी तुम्ही केलेल्या कामाचे स्पष्टीकरण दुसऱ्यांना देत बसू नका, कारण आपल्या लोकांना स्पष्टीकरण देण्याची गरजच नसते.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तेरा. फोटो काढायला एक सेकंद वेळ लागतो, परंतु स्वतःची इमेज बनवायला आयुष्य कमी पडते. म्हणूनच आपण स्वतःकडे लक्ष द्या. आपल्यातील कमी दूर करून आपली ओळख अशी तयार करा की समोरचा स्वतःच आपली ओळख गावभर करून फिरत असेल. चौदा. छोट्या मोठ्या अपयशाला घाबरून लगेच धीर सोडू नका. शेवटपर्यंत प्रयत्न करणे सोडू नका, कारण दगडालाही टाक्याचे घाव सोसावे लागतात, तेव्हा परमेश्वराची मूर्ती तयार होते. पंधरा. नेहमी स्वतःला कामात गुंतवून ठेवा, कारण रिकामं डोकं शैतानाचं घर समजलं जातं. काम करत राहिलं तर आपलं आपण शारीरिक व मानसिकदृष्ट्या सुदृढ राहतो. सोळा. आपणच आपल्या मुलांचे गुरु बना. ज्या गोष्टी आपणास करता आल्या नाही त्यावर पश्चाताप करत करत बसण्यापेक्षा आपल्या मुलांना शिक्षणाची योग्य दिशा दाखवा. त्यांना सतत प्रेरणा देत राहा. त्यांच्या ध्येयापासून त्यांना भटकू देऊ नका. सतरा. खूपच मानसिक तणाव आला असेल त्यावेळी आवडीचं एखादं गाणं ऐका. खळखळून हसू येईल असे कार्यक्रम पहा. थोडा वेळ मंदिरात जा. यासारखे शरीर व मन प्रसन्न होईल असे कामे करा. अठरा. ज्याप्रमाणे स्वतःला त्रास होतो त्याचप्रमाणे दुसऱ्यांना देखील त्रास होऊ शकतो याचे भान ठेवा. कधीही दुसऱ्यांना कमीपणा देऊ नका. आज त्यांच्यावर वाईट वेळ असेल, कदाचित उद्या आपल्यावरही येऊ शकते, हे लक्षात ठेवा. समोरचा व्यक्ती ओळखूनच त्या व्यक्तीला मान द्यायला शिका. एकोणावीस. आयुष्यात या चार गोष्टींची कधीही लाज बाळगू नका. जुन्या विचारांचे आईवडील, जुने कपडे, साधं राहणीमान व गरीब मित्र. वीस. आयुष्य असंच असतं हो, कधी हसवतं कधी रडवतं. म्हणूनच येणाऱ्या प्रत्येक वाईट क्षणाला हसत सामना करा व येणाऱ्या आनंद क्षणाला मनमोकळेपणाने जगा.